तदनंतर पी ओ सीट कंपनीचे जे काही मार्केटिंग मॅनेजर आहेत त्यांना पाच मिनटं या ठिकाणी संवाद साधायचा आहे. सावंत साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपली काही माहिती थोडी द्यायची आहे ती द्यावी. साहेबांना लांब जायचं आहे पुण्याला, अगदी थोड्या वेळामध्ये तुम्ही घ्या.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आपल्या सहकार डिपार्टमेंटचे सचिव सर, माननीय राम कुलकर्णी सर, व्यासपीठावर उपस्थित सहकार क्षेत्रातले महापुरुष म्हटला तरी चालेल नलावडे साहेब, आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी संस्था आणि ब्रांचेस वाईज, डिपॉझिट वाईज, कामकाजाच्या बाबतीत, सिस्टीमच्या बाबतीत सगळ्यात मोठी संस्था म्हणजे आपली ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे chairman sir Jijao Pawar sir, Shivjyoti सहकारी पतपेढीचे आपले चेअरमन दादा म्हणजे ते गाडवे साहेब, या सगळ्यांचं मी मला इथं बोलायची दोन पाच मिनटं संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. टेक्नॉलॉजीबद्दल थोडंसं मी सांगेन सर की काय टेक्नॉलॉजी करू शकते आणि काही लोकांनी त्याचं जिवंत उदाहरण केलेलं आहे. संस्था छोटी आहे, मोठी आहे, काय करू शकते, काय काय नाही करू शकते, पण सरांच्या परमिशनने बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत, त्याबद्दल सरांचं मी परत एकदा आभार मानेन. पी ओ सी ही कंपनी जवळजवळ बावीस वर्ष सहकार क्षेत्रात काम करते. आज जवळजवळ साडेचार पाच हजार पतसंस्थांना आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करतोय. आत्ता जे काही बँकिंगची जी ही आहे सुरू असलेली धावपळ आहे म्हणा किंवा रेस लागलेली आहे, काय झालेलं आहे की आज आपल्या प्रत्येक पतसंस्थेला कॉम्पिटिशन आहेत बँका, micro finance, N B F Cs, सहकारी बँका आणि डी सी सी Bank. म्हणजे आपण सगळ्या बघतो तर पतसंस्थांना कॉम्पिटिशन मुंबई तर आहेच आहे, पण ग्रामीणला सुद्धा आज बघतोय तर सगळीकडे बँका उतरलेल्या आहेत. आता या कॉम्पिटिशनमध्ये आपण बघितलं तर सगळ्यात जास्त डिपॉझिट म्हणजे आपण काय करतोय, फिक्स्ड डिपॉझिट गोळा करतोय, लोन वाटप करतोय आणि त्याच्यावर आपला बिझनेस आपण चालवतोय पतसंस्थांचा. पण आजकाल काय झालंय, लोकांचा जसं बघतोय की लोकांकडे सेव्हिंग डिपॉझिट असतंय, म्हणजे सेव्हिंगचं अकाउंट असतंय, पण बॅलन्स असतो दोनशे किंवा पाचशे रुपये. का तर पहिली गोष्ट आपल्या संस्थेकडे ही सुविधा नाही आहेत म्हणून आपल्याकडे सेव्हिंगला बॅलन्स नाही आहे. पण कुठलीही Bank बघा, नॅशनलाइज Bank बघा, तुमच्याकडे इंडिव्हिज्युअल कधीच येत नाही की बाबा आमच्याकडे पाच लाख रुपये डिपॉझिट ठेवा किंवा दोन लाख रुपये डिपॉझिट ठेवा. ती काय म्हणते की आमच्याकडे फक्त सेव्हिंग अकाउंट ओपन करा आणि करंट अकाउंट ओपन करा. ते तुमच्याकडे कधीही म्हणत नाहीत की आमच्याकडे तुम्ही पाच लाखाचं डिपॉझिट ठेवा किंवा दहा लाखाचं डिपॉझिट ठेवा, कारण त्यांना माहिती आहे की आपण ज्या सुविधा देतोय त्या सुविधांमधून आपल्याला सेव्हिंगलाच म्हणजे करंट आणि सेव्हिंग अकाउंटला आपल्याला करोड रुपयाचा फंड युटिलाइज करायला मिळतोय, वापरायला मिळतोय.
तर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे, जसं आता शिवज्योती सहकारी पतपेढीने ज्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ह्या सुविधा सुरू केलेल्या आहेत, जे सभासदांसाठी आहेत, त्याच्यामध्ये पहिली आहे एस एम एस बँकिंग सुविधा. सर्व सभासदांना आपली एफ डी मॅच्युरिटी झाली त्याचा एस एम एस जाईल, पैसे काढले एस एम एस जाईल, पैसे भरले एस एम एस जाईल, लोनचं रिपेमेंट आलेलं आहे त्याचं रिपे एस एम एस जातील. असे बावन्न ते पंचावन्न प्रकारचे एस एम एस आहेत ज्याचं इंटिमेशन आपल्या सभासदांना त्यांच्या मोबाईलवर जातं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या पतसंस्थेमध्ये बसून, आपल्या शाखेमध्ये बसून भारतातल्या कुठल्याही बँकेच्या अकाउंटला directly R T G S, N F T, I M P एसच्या माध्यमातून डायरेक्टली पैसे ट्रान्सफर करायची सोय दिलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की बाबा टेक्नॉलॉजी आपल्या संस्थेत बसून सगळं हे करता येते. सेम गोष्ट, कर्जाचे पैसे घ्यायचे आहेत, सेविंगचे पैसे घ्यायचे आहेत, एखाद्या व्यापाऱ्याला पतसंस्थेत पैसे पाठवायचे आहेत तर आपल्या पतसंस्थेचा जो अकाउंट नंबर असणार असेल तो पंधरा अंकी सोळा अंकी असेल, त्याला एक shared I F S C code असेल आणि भारतातल्या कुठल्याही डी सी सी Bank असो, नॅशनलाइज Bank असो, मायक्रो, तिथून कुठूनही डायरेक्ट आपल्या शिवज्योती सहकारी पतपेढीच्या सेविंग अकाउंटला आणि करंट अकाउंटला डायरेक्टली पैसे जमा होतील. त्याच्यामध्ये कुठेही मॅन्युअली काम करायची गरज नाही, मॅन्युअली तुम्हाला बघायची सुद्धा गरज नाही. ज्या खातेदाराच्या अकाउंटला ते पैसे जमा होतील त्याचा एस एम एस त्या खातेदाराला ॲटोमॅटिकली जाईल. प्लस याच्यामध्ये जसं आता उद्घाटन केलं की मोबाईल बँकिंग, बाबा मला एस एम एस आला नाही तर मी काय करू, तर आपलं मोबाईल बँकिंग असेल शिवज्योतीचं प्ले स्टोअरवरती, ते चालू करून घ्या. चोवीस तास सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस तुमच्या ज्या काही ठेवी आहेत, तुमचं जे काही कर्ज आहे किंवा तुमचे जे काही शेअर्स आहेत पतसंस्थेमधले, ज्या काही तुमच्या पतसंस्थेबरोबर तुम्ही व्यवहार करताय किंवा तुमच्या पतसंस्थेमधले जे काही असलेले व्यवहार आहेत ते सगळे तुमच्या मोबाईलमध्ये चोवीस तास तुम्हाला बघता येऊ शकतील. मग कुठलेही पैसे कधी आले तरी ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रिअल टाईममध्ये दिसतील. ही एक फॅसिलिटी आहे. दुसरी, जसं आज क्यू आर कोडचं एक उद्घाटन केलेलं आहे. क्यू आर कोड ही अशी टेक्नॉलॉजी आहे सर की आज बँकांनी सुरू केलेलं आहे, डी सी सी बँकेत आहे, कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये आहे, नॅशनल बँकांमध्ये. आणि पतसंस्था लेवलला बघितलं तर ते आता थोडं थोडं त्याचं महत्त्व माहिती होत चाललेलं आहे, पतसंस्थांना त्याचं पोटेन्शियल माहिती होत चाललेलं आहे. पण काय होतं आहे, याच्या आधी जर बघितलं तर क्यू आर कोड आणलं कुणी, गुगल पे, फोनपे, पेटीएम ह्या कंपन्या आल्या. ज्या कंपन्यांचं ऑफिस आपल्या गावात नाही, ज्या कंपन्यांचं ऑफिस त्यांनी आपल्या बाजूच्या गावात नाही किंवा आपल्या जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही, पण बिझनेस कुठं चालला आहे सगळा PhonePe, Google Pay, Amazon Pay, Paytm Pay. म्हणजे ज्या बँकांचं आपलं अस्तित्व आहे तिथं जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये, पण सगळा पैसा गावातला कुठं चालला आहे किंवा आपल्या मुंबईतला सुद्धा कुठं चालला आहे, गुगल पे, फोनपे ह्या ठिकाणी चाललेला आहे. मग याच तत्वावरती हे क्यू आर कोडचं इन्व्हेन्शन म्हणजे काय, किंवा पतसंस्थांनी हे कसं देऊ शकतो. मग आता पतसंस्थांना तर ते अधिकार नाही आहेत किंवा आर बी आयच्या बऱ्याचशा नॉर्म्समुळे ते देता येत नाही. मग third party company, third party organisation, third party बँकांबरोबर टायअप करून आपण आपल्या सभासदांना सेव्हिंग आणि करंट अकाउंट थ्रू सर्व सुविधा देऊ शकतो. याच्यात एक मला अनुभवायला मिळाली एक संस्था आहे सर, ठेवी आहेत फक्त दीड कोटी आणि मानखुर्दला श्रद्धा सबुरी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी म्हणून आहे. आपल्या या सर्व फॅसिलिटी ते जवळजवळ सहा महिने वर्षाला वापरत आहेत आणि त्यांच्या ठेवी ज्या होत्या त्या क्यू आर कोड वगैरे सगळं सुरू केलं आणि ते चेअरमन साहेब त्यांनी ते पोटेन्शियल ओळखलं. आज त्यांच्या जवळजवळ अडीच ते तीन हजार क्यू आर कोड मुंबईत त्यांनी मानखुर्द आणि वाशी भागात लावलेले आहेत. पर डे पर डे पाच ते सात लाख रुपये पर डे क्यू आर कोडला पैसे यायला लागले. ते म्हणतात त्याच्यातले नव्वद टक्के जरी विड्रॉल झाले आणि त्या दहा टक्के जरी गोल्ड लोनला वाटले तरी मला तेरा टक्के नेट प्रॉफिट मिळते, बारा टक्के नेट प्रॉफिट मिळते. म्हणजे पतसंस्थांना प्रॉफिट मिळवायचं आहे, पण मिळवण्यासाठी आपल्याकडे काय पर्याय आहे मग? कारण ठेवी आठ टक्के नऊ टक्केने घेतोय आपण, वर लोन वाटतोय पंधरा सोळा टक्के आणि ऑपरेशन कॉस्ट म्हणजे जे आपण बघतोय प्रॉफिटेबिलिटी चार ते पाच टक्के, तीन ते चार टक्केमध्ये पतसंस्था चालतात. मग आपण ह्याच्यापेक्षा काय करू शकतो? तर क्यू आर कोडनं ह्या गोष्टी होत आहेत. छोट्यात छोट्या संस्थाही सुद्धा हे करू शकतात, मोठ्यात मोठी संस्थासुद्धा करतात. तसंच आमच्याकडे एक उदाहरण आहे असं आदर्श पतसंस्था अलिबाग, म्हणजे बघण्यासारखं आदर्श उदाहरण आहे. ती संस्था पण नाव आदर्श आहे. सर त्यांनी क्यू आर कोड सुरू करून आता वर्ष झालं असेल आणि जवळजवळ मार्केटमध्ये एक साधारणतः दहा हजारच्या आसपास क्यू आर कोड लावलेले आहेत. पर डे ट्रान्झॅक्शन काउंट आपण आम्ही बघतोय तर साधारणतः सात हजार आठ हजार ट्रान्झॅक्शन्स होत आहेत. पण जर व्हॅल्यूम वाईज जर बघितला तर पर डे चाळीस लाख रुपये त्या क्यू आर कोडवरती येतात. चाळीस लाख रुपये फक्त बारा ब्रांचेसमध्ये आणि ठेवी आहे त्यांच्या तीनशे कोटी. म्हणजे हे एक उदाहरण आहे किंवा ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण काय काय सुविधा देऊ शकतो, आपल्या सभासदांना सिक्युअर करू शकतो. आता तुमच्याच मोबाईलमध्ये तुमचे पैसे दिसले तर तुम्ही काय म्हणणार, आयला आपले पैसे सेफ आहेत. म्हणजे ही खरी परिस्थिती आहे. याच माध्यमातून व्हॉट्सअप बँकिंग आहे, ई सी एस जसं आपण बघतो बँकांमध्ये की हप्ता असेल तर E C S automatic cut होतो, कर्जाला जमा होतो. ई सी एससारख्या फॅसिलिटी आता पतसंस्थांना सुरू झाल्या आहेत, व्हॉट्सअप बँकिंगसारख्या सुविधा सुरू झाल्या आहेत. आणि आता लोकांना असं पाहिजे की घरी येऊन पतसंस्थेनं सुविधा दिली पाहिजे, जसं Bank देते टॅब बँकिंग. तर आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे किंवा पतसंस्थेचा कर्मचारी त्याच्या घरी जाऊन ठेव ठेवू शकतो, कर्ज काढू शकतो, ओ टी पी बेसवरती सगळं ऑथेंटिकेशन दिलेलं आहे. जो कोणी सभासद असेल त्याच्या घरी येऊन त्याला ह्या सुविधा देता यायची, जर संस्थेला द्यायची असतील तर ते सुद्धा भविष्यात देऊ शकते. या लेवलला बँकिंग नेऊन आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण बँकिंग या लेवलला नेऊन ठेवलेलं आहे. Thank you sir, धन्यवाद सर.